Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो दोन हजार दहा साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Hikaru Nakamura आणि काळ्या बाजूला Loek van Wely. तर हा देखील एक miniature म्हणजे कमी चालींचा गेम आहे आणि या डावामधली जी एंड पोझिशन आहे ती तुम्हाला नक्की आवडेल. तर या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली ई फोर, उत्तर आले C five, Sicilian defence, knight F three, D six, D four, C takes D four, knight takes D four, knight F six, knight C three, A six. म्हणजे आपण सिसिलियन डिफेन्स मधलं फेमस नायडॉर्फ व्हेरिएशन बघत आहोत. तर या पुढची चाल होती bishop G five, knight B two D seven, F four, queen B six, queen D two. आणि तुम्ही जर बघितलं तर नाकामुरा जो आहे तो बी टू हे प्यादं जे आहे ते सॅक्रिफाईस करायला तयार झालेला आहे. काळ्या खेळाडूने सॅक्रिफाईस ऍक्सेप्ट केलं, queen टेक्स बी टू, ज्यानंतर rook बी वन आणि वजिरावर अटॅक केलेला आहे, ज्यामुळे queen ए थ्री. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की बऱ्याच वेळा हे जे अशा प्रकारे बी प्यादं किंवा कोपऱ्यातलं प्यादं सॅक्रिफाईस केलं जातं त्याच्या मागे दोन कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे तुम्ही बघितलं असेल आता बी कॉलम जो आहे तो पांढऱ्या हत्तीच्या अटॅकसाठी ओपन झालेला आहे, म्हणजेच हे गॅम्बिट जे होतं ते काहीसं सक्सेसफुल झालंय. आणि दुसरी गोष्ट त्याहून महत्वाची ती म्हणजे काळा वजीर तुम्ही बघा एका कोपऱ्यामध्ये आता अडकलेला आहे, तो पटकन गेममध्ये येऊ शकत नाहीये. म्हणजे असं होऊ शकतं की समोरचा प्लेअर जेव्हा असा प्यादा सॅक्रिफाईस करतो त्यावेळी तुमचा वजीर जो आहे तो असा एका प्रकारे कोपऱ्यामध्ये अडकून राहू शकतो. तो ही काळजी तुम्हाला घ्यावी लागते. सो काळ्या खेळाडूची ही अशी परिस्थिती आहे. ज्यानंतर नाकामुराची चाल होती bishop takes F six, knight takes F six, E five, D takes E five, F takes E five. आता नाकामुरा जो आहे तो अतिशय वेगाने तुम्ही बघितलं तर सेंटर ऑफ the बोर्डमध्ये अटॅक करतोय आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की वजीर किंवा queen कोपऱ्यात अडकल्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ शकतो. आता काळ्या राजावरती सेंटर ऑफ the board मधून अटॅक करायचा प्रयत्न चालू आहे, पण वजीर अजूनही गेममध्ये येऊ शकत नाही. पुढची चाल होती knight D seven, knight D five, queen C five. तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की knight डी फाईव्ह या चालीनंतर काळा घोडा जो आहे तो पांढरा प्यादं मारू शकत होता, म्हणजेच ही अशी परिस्थिती बोर्डवरती येऊ शकली असती. पण काळ्या खेळाडूला यानंतर भीती होती की नाकामुरा अशा प्रकारे राजाला चेक देईल, हत्तीवरती अटॅक आहे, ज्यानंतर राजाकडे आता बाहेर जाण्यासाठी केवळ एकच जागा किंवा दोनच जागा आहेत, पण त्या डी कॉलमवरच्या जागा आहेत. ज्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा असा काहीतरी डिस्कवर्ड चेक सुद्धा बसू शकतो की जिथे आता वजीर ट्रॅप झालेला आहे आणि वजीर जो आहे तो मागे येऊन देखील काही फायदा नाही, because घोडा वजीराला मारेल. आणि हे असं काहीतरी व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळेल जिथे डेफिनेटली पांढरा खेळाडू जो आहे तो आता पोझिशननुसार खूप जास्त चांगल्या पोझिशनमध्ये. सो तुमच्या लक्षात आलं असेल की knight डी फाईव्ह यानंतर घोड्याने प्यादा मारणं हे किती रिस्की होतं, म्हणूनच काळ्या खेळाडूची चाल होती queen सी फाईव्ह. त्याने ऑलरेडी तुम्ही बघितलं तर very important C seven square जो आहे तो कव्हर केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये नाकामुराची चाल होती knight बी थ्री, त्याने काळ्या वजिरावर अटॅक केला, queen C six, knight A five आणि पुन्हा एकदा काळ्या वजिरावर अटॅक आहे म्हणून queen सी फाईव्ह. आणि यानंतर नाकामुराची चाल होती knight takes B seven. Knight takes B seven या चालीनंतर काळ्या खेळाडूची चाल होती queen सी सिक्स. खरे तर या परिस्थितीमध्ये तुमच्या लक्षात येईल की knight टेक्स बी सेवन यानंतर काळा खेळाडू जो आहे तो उंटाने घोडा मारू शकतो, पण असं जर झालं तर त्याला भीती हीच होती की नाकामुरा जो आहे तो हत्तीने काळा उंट मारेल. ज्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आता जर पांढरा घोडा आत्ता जो डी फाईव्ह घरावर आहे तो बाजूला गेला तर वजिराचा देखील अटॅक काळ्या घोड्यावर होऊ शकतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की समजा या परिस्थितीमध्ये एक रॅन्डम चाल खेळली, लेट से रॅन्डम चाल ही अशी काहीतरी खेळली, प्यादा पुढे घेतलं तर हा अशा प्रकारे राजाला चेक बसू शकतो. काळं प्यादं घोड्याला मारू देखील शकतं किंवा घोडा देखील घोड्याला मारू शकतो. पण त्यानंतर हा अशा प्रकारे राजा इथे चेकमेट होतोय. पण हे व्हेरिएशन हे एवढंच दाखवण्यासाठी आहे की ही परिस्थिती अशी डेंजर होऊ शकते जर वजिराचा देखील डी कॉलम जो आहे तर तो जर ओपन झाला तर. Not necessary की असंच होईल, पण तुमच्या लक्षात येईल bishop takes E seven, rook takes E seven, ज्यानंतर एकदा का पांढरा घोडा डी कॉलम वरून बाजूला झाला तर काळ्या खेळाडूला हत्ती आणि वजीर यांच्या डबल अटॅकला तोंड देऊ लागेल. मग ते अवॉइड करण्यासाठी समजा वजीर पुन्हा एकदा मागे घेतला तर या परिस्थितीने फार काही फरक पडणार नाही, हत्ती जो आहे तो पुन्हा मागे येऊ शकतो. आणि आता अशी परिस्थिती आहे की पांढऱ्या खेळाडूकडे पाच मोहरे आहेत तर काळ्या खेळाडूकडे देखील पाच मोहरे आहेत. व्हेरिएशन्स चेंज होऊ शकतात, पण एकंदरीतच ही परिस्थिती बऱ्यापैकी इक्वल असू शकते.
किंवा अजूनही काही वेगळं व्हेरिएशन तुम्हाला बघायला मिळू शकलं असतं. पण हेच कदाचित काळ्या खेळाडूला नको होतं. त्याने knight टेक्स बी सेवन यानंतर घोडा मारून हत्ती ऍक्टिव्ह करून देण्यापेक्षा queen सी सिक्स ही चाल खेळली. पण queen सी सिक्स ही चाल जी आहे ती अतिशय मोठी चूक आहे किंवा मोठं ब्लंडर आहे. ह्या चालीपेक्षा उंटाने घोडा मारणं हे जास्त चांगलं झालं असतं, पण काळ्या खेळाडूने तसं केलं नाही. या परिस्थितीमध्ये नाकामुराने एक अतिशय अमेझिंग विनिंग मूव्ह शोधून काढली. तर हा व्हिडिओ या ठिकाणी पॉज करा आणि ती विनिंग मूव्ह शोधायचा प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये नाकामुराची विनिंग मूव्ह होती rook बी सिक्स आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुमच्या लक्षात आलं असेल की आता rook बी सिक्स यानंतर वजीरावरती अटॅक आहे, म्हणून समजा let's say वजीर जो आहे तो बाजूला घेतला तर प्रॉब्लेम असा आहे की सी फाईव्ह, सी फोर आणि सी थ्री हे तिन्ही स्क्वेअर आणि त्याचबरोबर सी सेवन हे चारही स्क्वेअर जे आहेत ते आयदर दोन्ही घोडे किंवा bishop यांनी कव्हर केलेले आहेत. सो वजीर या कॉलममध्ये कुठेही आला तरी मारला जाईल. त्याचप्रमाणे बी फाईव्ह स्पॉट सुद्धा सॉरी हत्तीने कव्हर केलेला आहे, सो तिथेही तो मारला जाईल. डी सिक्स ही जागा सुद्धा प्यादाने कव्हर केली आहे, घोड्याने कव्हर केली आहे, हत्तीने कव्हर केली आहे. सो अख्ख्या ह्याच्यात सहाव्या रो मध्ये तर कुठेही जाता येणार नाही, म्हणून एक राहता राहायला सेफ स्क्वेअर वजीर जो आहे तो ए फोर या घरावर घेतला. तर प्रॉब्लेम असा आहे की यानंतर घोडा जो आहे तो सी सेवन घरावर येईल आणि काळा राजा चेकमेट झालेला आहे. म्हणजेच rook बी सिक्स या चालीनंतर तुमच्या लक्षात येईल की काळा वजीर काहीही जरी झालं तरीही सी सेवन हा जो व्हेरी इम्पॉर्टंट स्क्वेअर आहे या सी सेवन घरावरचा कंट्रोल सोडू शकत नाही. मग या परिस्थितीमध्ये वजीर बाजूला न घेता समजा let's say घोड्याने हत्ती मारला तर दिसायला ही परिस्थिती अतिशय चांगली दिसतीये, पण या परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू जो आहे तो हा अशा प्रकारे काळ्या राजाला चेक देऊ शकतो. आणि आता प्रॉब्लेम असा आहे की प्यादाने किंवा वजिराने कशानेही तुम्ही पांढरा घोडा जरी मारला तरीही पांढरा वजीर हा थेट डी एट घरावर येईल आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच rook बी सिक्स या चालीनंतर तुमच्या लक्षात आला असेल की वजीर बाजूला हलवणं किंवा घोड्याने हत्ती मारणं दोन्हीही ऑप्शन हे काळ्या खेळाडूला गेम हरवतील. मग तिसरा ऑप्शन, समजा वजीराने हत्ती मारला, जेणेकरून सी सेवन स्क्वेअर वरती अजूनही कंट्रोल आहे, पण त्यानंतर घोडा जो आहे तो वजीराला मारेल. आता प्रॉब्लेम असा आहे की काळ्या खेळाडूला कंपल्सरी पहिल्यांदा बी सेवन घरावरचाच घोडा मारावा लागेल, कारण समजा या परिस्थितीमध्ये त्याने चुकून बी सिक्स हा घोडा मारला तर पुन्हा मगासारखा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. So knight takes B six नंतर कंपल्सरी पहिल्यांदा bishop टेक्स बी सेवन हीच चाल खेळावी लागेल, तरी देखील काही फायदा होणार नाही. हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच rook बी सिक्स यानंतर घोड्याने हत्ती मारला, वजीराने हत्ती मारला किंवा वजीर कुठेही हलवला तरीही काळा राजा चेकमेट होणार हे नक्की होतं, ज्यामुळे काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. तर I hope की तुम्हाला हा अमेझिंग गेम आवडला असेल. हा गेम खरं तर केवळ सतरा चाली चालला आहे, पण पोझिशनच अशी निर्माण झाली आहे की त्याच्यासाठी व्हिडिओ देखील थोडा मोठा वाटतो. बट I hope की तुम्हाला हा गेम डेफिनेटली आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.